धार्मिक पैलू व परंपरा. तुम्ही कधी विचार केला आहे का, आपल्या देशात महिला बांगड्या का घालतात, नथ का घालतात, कुंकू लावण्यामागे काय कारण आहे, नमस्कार केल्यामुळे व पाया पडल्याने काय फायदे होतात? असे म्हणतात की हिंदू धर्मामध्ये लग्नानंतर स्त्रियांनी हातात बांगड्या घातल्या पाहिजेत. यामुळे पती पत्नींमधील प्रेम वाढते व त्यांचे वैवाहिक जीवन आनंदी राहते. तसेच स्त्रियांनी हातात बांगड्या घातल्याने त्यांच्या पतीचे आयुष्य वाढते. बांगड्या केवळ हाताचे सौंदर्य वाढवत नाहीत, तर त्यामुळे स्त्रियांच्या शरीरातील रक्तप्रवाह योग्य प्रमाणात होतो. याशिवाय हातात बांगड्या घातल्याने त्वचा आणि बांगड्या यामध्ये घर्षण निर्माण होऊन त्यातून ऊर्जा निर्माण होते. ही ऊर्जा शरीरामधील रक्ताभिसरण नियंत्रित करण्यास मदत करते. स्त्रियांनी बांगड्या घातल्याने श्वसन व हृदयविकाराचा धोका कमी होतो. याशिवाय त्यांचे मानसिक आरोग्यही चांगले राहते. मनगटाच्या खाली सहा इंचापर्यंत ॲक्युप्रेशर पॉईंट्स असतात, जे एकत्र दाबल्यास आरोग्याशी संबंधित अनेक आजार रोखू शकतात. वास्तुशास्त्रानुसार बांगड्यांमधून निघणारा आवाज घराच्या वातावरणात सकारात्मक ऊर्जा प्रसारित करतात. त्यामुळे घरात आनंद आणि शांती कायम राहते. ज्या स्त्रिया घरात बांगड्या घालून राहतात त्यांच्या घरात कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. त्याचबरोबर घराची आर्थिक स्थितीही चांगली राहते. इतकेच नाही तर बुधग्रहाची अनुकूलता हवी असेल तर स्त्रियांनी बांगड्या घालणे शुभ मानले जाते. विवाहित स्त्रियांशी निगडीत असलेल्या कुंकवाचे देखील अनेक फायदे आहेत. हे बनवण्यासाठी हळद, लिंबू यांच्या व्यतिरिक्त पाऱ्याचा देखील वापर केला जातो. पारा तणाव कमी करण्यासाठी खूप प्रभावी आहे. एवढेच नव्हे तर त्यामुळे रक्तदाबही नियंत्रित राहतो. कुंकवामध्ये पाण्यासारखा धातू भरपूर प्रमाणात असल्यामुळे कुंकू लावल्याने ताण कमी होतो आणि डोकं शांत राहते. कुंकू लावल्याने रक्तसंचार सुधारतो, तुमचे मन शांत राहते. आपण भुवयांच्यामध्ये टिकली लावतो. ही या भागातील स्नायू आणि मज्जातंतूंना आराम देतो.
आपल्या कपाळावर एक विशिष्ट बिंदू आहे जिथे टिकली लावावी. ॲक्युप्रेशरच्या तत्वानुसार हा पॉईंट आपल्या डोकेदुखीपासून त्वरित आराम देतो. कपाळाच्या मध्यभागी पायनल ग्रंथी असते. येथे टिळक किंवा टिकली लावल्याने ही ग्रंथी वेगाने काम करू लागते. यामुळे मन शांत होते, कामात एकाग्रता वाढते. यामुळे राग आणि तणाव कमी होतो. टिकली लावल्यास सायनसचा त्रास कमी होतो. तसेच नाकातील सूज किंवा ब्लॉक झालेल्या नाकाला आराम देण्यास मदत करते. नथ घालण्यासाठीचा धार्मिक आधार म्हणजे विवाहाच्या वेळी मुलींच्या नाकामध्ये नथ या दागिन्याचा मान असतो. विवाहयोग्य वयामध्ये प्रत्येक मुलीला आपले नाक टोचून घ्यावे लागते. नथ ही स्त्रियांच्या डाव्या नाकपुडीमध्ये छिद्र पाडून घातली जाते. या डाव्या बाजूच्या नाकपुडीचा संबंध हा स्त्रियांच्या प्रजोत्पादनाच्या अवयवांशी निगडीत आहे. यामुळे प्रसूती कळा सहन करण्यास सहाय्य मिळते. तसेच डाव्या नाकपुडीवरील विशिष्ट ठिकाणी नाक टोचले असता मासिक पाळीदरम्यान होणाऱ्या वेदनाही कमी होतात. म्हणून मुलींनी व स्त्रियांनी नाक टोचावे असे काही ठिकाणी वर्णन करण्यात आले आहे. नाकामध्ये वेगवेगळ्या धातूंच्या नथ किंवा नथण्या घातल्यामुळे शरीरात वात, उष्णता, पित्त यांचे संतुलन राखण्यास मदत होते. तसेच अनावश्यक मानसिक असंतुलन सुद्धा टाळण्यासाठी सहाय्य मिळते. जोडवी घालणे. जोडवी केवळ पायाची शोभा वाढवण्याचं काम करीत नाही, तर त्यामागे शास्त्रीय कारण देखील आहे. पायाच्या बोटात जोडवी घातल्यामुळे महिलांचे गर्भाशय मजबूत होते. त्याचबरोबर गर्भाशयाला योग्य प्रकारे रक्तपुरवठा देखील होतो. या व्यतिरिक्त महिलांची मासिक पाळीत देखील याची मदत होते. चांदीची जोडवी घातल्याने जमिनीवरील ऊर्जा महिलांच्या शरीरात पोहोचते, ज्यामुळे त्या महिलेला काम करण्यासाठी लागणारी ऊर्जा मिळते. नमस्कार करणे. जेव्हा आपण हात जोडून एखाद्याला नमस्कार करतो तेव्हा आपण त्यांचा आदर तर करतोच, पण आपल्या शरीराला त्याचे अनेक फायदेही होतात.
हात जोडल्यामुळे बोटांच्या आवश्यक भागांवर एक प्रकारचा दबाव निर्माण होतो, जे डोळे, कान आणि मेंदू तंदुरुस्त ठेवण्यासाठी कामी येतात. पाया पडण्याचे फायदे. आपल्या देशात वृद्ध लोकांचा आशीर्वाद घेण्याची जुनी परंपरा आहे. आजही लोक आशीर्वाद घेण्यासाठी वृद्धांच्या पायांना स्पर्श करतात. यानंतर जेव्हा वयस्कर माणसं तरुणांच्या डोक्यावर हात ठेवतात तेव्हा एका शरीरातील ऊर्जा दुसऱ्या शरीरात प्रवेश करते, जी आत्मविश्वास आणि धैर्य वाढवते. हे त्यांच्यासाठी सुरक्षात्मक कवच म्हणून काम करते. यावेळी पायाच्या अंगठ्यात विशेष शक्तीचा संचार होतो. अंगठ्यात विद्युत संप्रेषणीय शक्ती असते. याच कारणामुळे मोठ्यांच्या पाया पडल्याने ती शक्ती आपल्याला मिळते आणि आपली प्रगती होते. वाकून पाया पडणे यामागे परंपरेशिवाय वैज्ञानिक कारण देखील आहेत. पाया पडून आपण मोठ्यांविषयी आदर व्यक्त करतो. वाकून पाया पडणे हे एक प्रकारचे व्यायाम देखील आहे. विज्ञानात डोक्याला उत्तरी ध्रुव आणि पायाला दक्षिणी ध्रुव असं मानलं आहे. पाया पडल्यामुळे ऊर्जा पायात अमर्यादित प्रमाणात स्थिर होते. धार्मिक आचरणाच्या आधारावर बघायला गेलं तर मोठ्यांच्या पाया पडल्याने आपल्याला दररोज सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. वाकून पाया पडल्याने डोक्याकडे रक्ताचा संचार व्यवस्थितरित्या होतो. असे म्हणतात की जे फल कपिला नावाची गाय दान केल्याने किंवा कार्तिक व ज्येष्ठ महिन्यात पुष्करमध्ये स्थान, दान, पुण्य इत्यादी केल्याने प्राप्त होते, तेच पुण्य ब्राह्मणांच्या व वडीलधाऱ्या माणसांच्या पाया पडल्याने मिळते. पाया पडल्यामुळे आपल्या शरीरातील सर्व जोड ताणले जातात, त्यामुळे ताण दूर होण्यास मदत होते. हा एक प्रकारचा व्यायामच आहे. खाली वाकून पाया पडल्याने डोक्यातील रक्तप्रवाह वाढतो, जो डोळ्यांसाठी चांगला असतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली वाकल्याने आपला अहंकार कमी होतो, तसेच वडीलधाऱ्या मंडळींबद्दल समर्पणाची भावना निर्माण होते. अशा या आपल्या रूढी परंपरेबद्दल व त्यातील धार्मिक पैलूंबद्दल आपल्याला नेहमीच अभिमान वाटला पाहिजे. माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.